जसं आता मोदीजी खासदार पण आहेत ना, किती वेळा असतात सभागृहात, किती वेळा? हो, मग तसंच आहे ना, पंतप्रधान आहेत पण खासदार नाही आहेत का? मग त्यांना विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर ते त्यांना देणं बंधनकारक आहे की नाही? तर असे बरेच विषय. भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटते आतून की एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं, अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील. त्या सगळ्यांबद्दल मी सहानुभूती व्यक्त करतो. काय झालेलं आहे की या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे तिकडे काही चैना मैना काही होणार नाहीये, तर वहा नाही रहना हे त्यांचं योग्य आहे. लोकशाहीमध्ये मी मत कोणाला देतो आहे आणि माझं मत कुठे जाते हे शेवटपर्यंत मला कळलंच पाहिजे. तो अधिकार आता माझा हिरावून घेतलेला आहे. मला अशी अपेक्षा आहे की मंत्रिपद जशी तुम्ही फिरवणार तशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद पण फिरवणार आहात का? का नुसते नेते मात्र फिक्स आणि त्यांचे सहकारी ज्यांच्या जोरावरती मंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले ते कायम, आणि ज्यांच्या जोरावर झाले ते ज्यांच्या जोरावर झाले ते फिरते आणि जे झाले ते कायम. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा 2.5 वर्षांनी बदलणार का? का स्वतःचे नेते स्वतःच्या खुर्च्या बळकट करून त्यांच्या सहकार्याने खेळवणार आहेत हे एकदा कळलं पाहिजे. नागपूर ही संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध आहे, आता ती सगळी होर्डिंग नगरी झालेली आहे आणि या होर्डिंग नगरीमध्ये कोण विजयाचे शिल्पकार आहेत, कोण कर्णधार आहेत, कोण आणखीन काय आहेत, नेमकं लोकांना कळत नाही. आपला भाऊ कोण, दादा कोण आणि कर्णधार कोण, शिल्पकार कोण, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळेच जण एकमेकाचा वापर करून घेत आहेत आणि
सदाभाऊ खोत बोलता आमचा वापर करून घेतलाय, जेव्हा गरज होती तेव्हा जवळ केलं, आता विचारत देखील नाही.
तो त्यांचा प्रत्येकाचा अनुभव आहे. अनेक अनेक जण आता मला कोणीतरी विचारलं ना, काही जण तुमच्या संपर्कात आहेत का, नाराज झालेले निरोप येत आहेत आणि त्यांना आता कळतंय की तुम्ही तुमची भूमिका बरोबर होती. तर शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, तो अनुभवाचा उत्तम गुरु त्यांना मिळालेला आहे.
आता
पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की राज्यपाल महोदयांनी माझं सरकार म्हणून जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये पर्यावरणाबद्दल एक पुसटचा उल्लेख आहे की त्यांनी काय ती समिती नेमलेली आहे. आता त्या समितीत खरंच कोण असणार आहेत, पर्यावरण तज्ज्ञ असणार आहेत का, हे पर्यावरण तज्ज्ञ नेमका कसला अभ्यास करणार आहेत आणि या पर्यावरण तज्ज्ञांनी केलेल्या सूचना हे राज्यपालांचं सरकार ऐकणार आहे का? कारण आज मी आपल्याशी बोलताना एक बातमी आलेली आहे मुंबईच्या संबंधात की जसं आरे कार शेडसाठी झाडांची कत्तल केली गेली, ह्याच्यामध्ये कुठे पर्यावरण यांना दिसलं नाही, तसंच आता दुसरी कारशेड होते त्याच्यासाठी 1400 झाडांची कत्तल केली जाणार, डोंगरीची कारशेड. तर त्या कत्तलीमागे किंवा कत्तल ही पर्यावरणाची तज्ज्ञांची समिती होऊ देणार आहे का, हे असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल, महिलांच्या सुरक्षेबद्दल राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात कुठे मला काही तसं दिसलं नाही. तर या महिलांच्या सुरक्षेबाबत राज्यपालांचं सरकार काय करणार आहे हे कुठेही मला तरी त्याच्यात काही आढळलं नाही. आणि आत्ता मी सभागृहात होतो, सभागृहातून निघताना आपले माननीय सदस्य कोण त्यांनी कालची एक घटना सांगितली की एका फोटोग्राफरच्या स्टुडिओत एक मास्क लावून कोणतरी गेला, रिव्हॉल्वर लावून त्याला लुटलं आणि त्याची दखल आज सकाळपर्यंत तरी पोलीस स्टेशनने घेतली नव्हती. मधल्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, त्याच्याबद्दल हे सरकार काय करणार आहे? आणि मुळामध्ये अधिवेशन सुरू झाले पण हे बिनखात्याचे मंत्री अद्याप खाते वाटप झालेले नाहीयेत. ही नेमकी जबाबदारी कोणावर आहे, काय आहे, का नुसतं एक गंमत म्हणून हे अधिवेशन घेतलं जाते? असं जर का असेल तरी लोकशाहीची थट्टा आहे. मला असं वाटतं की लवकरात लवकर खातेवाटप व्हायला पाहिजे होता, कारण एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर एकतर मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी किंवा मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी वेळ लागला, मंत्रिमंडळ विस्तारासाठी वेळ लागला, विस्तार झाला तरी देखील अजूनही खातेवाटप झालेलं नाही. कोणताही मंत्री कोणत्याही प्रश्नाला उत्तर देतोय, काय चाललंय काय कळत नाही. आणि मग हे अधिवेशन घेतलं कशाला, हाच एक मोठा प्रश्न आहे. तर असे अनेक प्रश्न मनात घेऊन आपण सगळे या अधिवेशनाला सामोरे जातो आहोत. मला जे काय वाटलं ते मी बोललो, आणखीन काय तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा, मी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.
हो साहेब, तुम्ही हे सगळे प्रश्न सभागृहात कधी विचारणार?
उद्धवजी, बीड आणि परभणीमध्ये अद्याप अशांतता आहे.
तुम्ही हे सगळे प्रश्न सभागृहात कधी विचारणार? एक सदस्य म्हणून
सभागृहात मी आता जनतेच्या सभागृहात हे प्रश्न मांडलेले आहेत आणि जनतेच्या सभागृहात मी प्रश्न मांडलेले आहेत.
तुम्ही ते सभागृह मानत नाही का?
मी सांगितलं की माझ्या पक्षाचे सगळे माझे सहकारी हे तिथे आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न हा अगदी पक्षाचा प्रमुख तिकडे मांडतोच असं नाहीये.
आमदार म्हणून
त्याच्यामुळे जसं आता मोदीजी खासदार पण आहेत ना, किती वेळा असतात सभागृहात, किती वेळा?
ते पंतप्रधान
हो, मग तसंच आहे ना, पंतप्रधान आहेत पण खासदार नाही आहेत का? मग त्यांना विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर ते त्यांना देणं बंधनकारक आहे की नाही? तर असे बरेच विषय आहेत.
फडणवीस सरकारसमोर आपले 20 आहेत.
सर, छगन भुजबळ नाराज आहेत त्यांना.
फडणवीस सरकारसमोर आपले 20 आमदार आहेत. कशा प्रकारे
फडणवीसांसमोर 20 काफी आहे.
विरोधी पक्ष अजून ठरवला नाही, विरोधी पक्ष नेता कोण असणार आहे हे अजून ठरवलं नाही.
मुख्यमंत्री पदाला वेळ लागला असेल तर विरोधी पक्षनेता ठरवला, अधिक थोडा वेळ घेतला तर काय प्रॉब्लेम आहे?
सर, छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलेलं नाही.
उद्धवजी, तुम्ही वारंवार फडणवीस सरकारचं
नाही, भुजबळांचं काय
छगन भुजबळ नाराज आहेत आणि पुन्हा एकदा राजकीय भूमिका वेगळी घेण्याचा तुम्ही तुमच्याकडे आले तर स्वागत कराल का तुम्ही?
अयोध्येला परत गेले.
आणि भुजबळांबद्दल जे काय घडलं
नाही, असं बघा, असं त्यांनी काय बोलल्यानंतर मी उत्तर देईन, आपण कशाला त्याच्यावरती बोलायचं.
पण जे काय घडलं भुजबळांच्या बाबतीत त्या
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटते आतून की एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं, अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील. त्या सगळ्यांबद्दल मी काय व्यक्त करतो, सहानुभूती व्यक्त करतो.
उद्धवजी, भुजबळ असं म्हणतायत,
आणि म्हणून असं म्हटलं की हा लाडका आमदार ही किंवा लाडकी माणसं असा काही योजना सरकारची आहे का?
उद्धवजी, भुजबळ असं म्हणतायत, जहां नहीं चैना वहां नहीं रहना.
वा नाही.
<laughs> काय झालेलं आहे की या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे तिकडे काही चैना मैना काही होणार नाहीये, तर वहां नहीं रहना हे त्यांचं योग्य आहे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, एक प्रश्न आहे.
एक बाब म्हणजे या अधिवेशनामध्ये गंभीर बाब बघायला मिळत आहे. 2023 पर्यंत या पासेसवरती राजमुद्रा असायची, परंतु आता जे पासेस वितरित करण्यात आले प्रेसवाल्यांना किंवा सर्वांना, यातून राजमुद्रा गायब आहे. या संदर्भात तुमचं काय मत?
हे सगळे आपल्या लोकशाहीचे म्हणा, संविधानाचे म्हणा आणि आपल्या कारभाराचे धिंडवडे निघतायत. मी काल ऐकलं की लोकसभेमधलं त्या संसद परिसरातलं बांगलादेशाचं युद्ध, त्यावेळेला त्या ज्या काही सह्या झाल्या होत्या तो फोटो सुद्धा उतरवला गेला. आता तो फोटो का उतरवला? हे आपल्या देशाचं शौर्य होतं ना ते. काही आपले सैनिक तिकडे शहीद झाले, त्याच्यानंतर आपल्या हिंदुस्थानने पाकिस्तानवरती तोंडी नव्हे तिकडे जमिनीवरती मिळवलेल्या त्या विजयाचं शौर्याचं प्रतीक होतं. तोंडी बोलणारे खूप आहेत, हम पाकिस्तान में घर में घुसकर मारेंगे, अरे मारेंगे कसले, जाकर केक खा के आते, पाकिस्तान में घुसेंगे और केक खा के आएंगे. पण तेव्हा पाकिस्तान म्हणजे आत्ताचा बांगलादेश जेव्हा पाकिस्तान होता तेव्हा पाकिस्तानात आपल्या हिंदुस्थानच्या फौजा इंदिराजींनी घुसवल्या होत्या आणि त्या घुसवून बांगलादेशाला वेगळं केलं होतं, स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं आणि पाकिस्तानावरती विजय मिळाला होता. त्या विजयाचं प्रतीक असलेला तो फोटो काढून तिकडे कोणाचा फोटो लावणार आहात? आणि ते जर का ही लाज लज्जा शरम जर का या सरकारला नसेल, या म्हणजे इथल्या काय तिथल्या काय, तर या राजमुद्रेचं काय? राजमुद्रा ही असलीच पाहिजे.
उद्धवजी, तुम्ही फडणवीसांच्या सरकारचा ईव्हीएम असा उल्लेख करतात.
मी नाही, जनता म्हणते.
पण फडणवीसांनी त्यावर प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात येस, आमचं ईव्हीएम सरकार आहे, पण ते every vote for Maharashtra, every vote for magnetic Maharashtra असं फडणवीसांचं म्हणणं.
Machine, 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 every vote for machine <laughs> असं आहे ते.
उद्धव साहेब, उद्धव साहेब,
बीड आणि परभणी अजूनही अशांतता आहे, संवेदनशील विषय त्या संदर्भात.
हो हो, त्याच्याबद्दल खरं म्हणजे सभागृहात आता आम्ही विषय मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु मग सभापती महोदयाने सांगितलं, कारण कोणी उठून उत्तरं देत होतं, काय जबाबदारी कोणावर आहे की नाही, गांभीर्य कोणाला आहे की नाही, आणि ते तशी उत्तरं आम्हाला ऐकायची नाहीयेत. आणि म्हणून आम्ही तो विषय मांडल्यानंतर मग सभापती महोदयांना सांगावं लागलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित करतोय. आता बघू मुख्यमंत्री येतील सभागृहात, पण त्याच्यानंतर त्याच्याही पुढे जाऊन की आता एवढे दिवस झाल्यानंतर आज मुख्यमंत्री उत्तर देणार असतील तर तिकडे कारवाई कधी होणार? आमचे विरोधी पक्षनेते अंबादास तिकडे जाऊन आले, त्या कुटुंबियांना पण भेटून आले, पण अजूनही त्या लोकांना न्याय मिळत नाहीये. आणि न्याय मिळणं ही घटना घडल्यानंतरची गोष्ट असते. मुळात ही घटना घडू कशी शकली आणि त्याच्यावरती सरकार काय करणार आहे?
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
One nation one election.
नागपूरच्या Malvinagar एरियात माळवीनगर एरियात नागपूरचा हे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, परंतु माळवीनगर एरियात जो आपला शिवसैनिक म्हणून जो आहे मुन्ना तिवारी, हा महानुभाव पंथाच्या मंदिरावर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न करतोय, पण काही कोणी करत
बोलतो हा. मुन्ना नाही नाही, मला नाही माहिती काय.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
हा, one nation One इलेक्शनच्या बद्दल आता सध्या देशात जे काय चाललेलं ते सगळे विषय, जसं अदानी आहे, इतर काही गोष्टी आहेत, ह्याच्यावरनं दिशाभूल किंवा लक्ष भरकटवण्यासाठी हा विषय आणला जातोय.
One nation one election bill.
वन नेशन वन इलेक्शनच्या आधी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पारदर्शक झाली पाहिजे. आणि माझं तर मग मत सरळ आहे की निवडणूक आयुक्त सुद्धा निवडणुकीतून निवडले गेले पाहिजेत, कारण निवडणूक आयुक्त हे नेमले जाणार असतील आणि ते जर का आम्हाला निवडणुकीचे कायदे शिकवणार असतील तर ती प्रथा योग्य नाही. आणि अशा व्यक्तीच्या आधिपत्याखाली वन नेशन वन इलेक्शन होता कामा नये. पहिल्या प्रथम निवडणूक आयुक्तांना सुद्धा निवडणूक प्रक्रियेतून त्यांना निवडण्याची प्रक्रिया झाली पाहिजे. मग कोणाची मतं घ्यायची, कशी घ्यायची हे ठरवावी लागेल, पण निवडणूक आयुक्त सुद्धा मुळामध्ये निवडून आला पाहिजे तर आणि तरच त्याला निवडणूक आयुक्त मानलं गेलं पाहिजे. आणि ही जी काही शंका आहे, एकदा जर का यांना वाटत असेल की एव्हरी वोट फॉर अमुक, एव्हरी वोट, मग तुम्ही का बॅलेट पेपरवरती एका साध्या गावाचं मार्केट वाडीमध्ये बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायला तुम्ही का घाबरता? जर का सगळ्यांनी मतं तुम्हाला, तुम्ही म्हणता तसं महाराष्ट्रासाठी दिले, अमुक दिले, तमुक दिले, मग तीच मतं त्या बॅलेट पेपरने येतील ना. आता काय होतंय की ईव्हीएम मध्ये मी काही टेक्निकल असं काही हे नाहीये, तज्ज्ञ बिज्ञ नाहीये, परंतु पूर्वी मी बॅलेट पेपरवरती मतदान केलेलं आहे, आपल्यापैकी काही जणांनी केलेलं असेल. लोकशाहीमध्ये मी मत कोणाला देतो आहे आणि माझं मत कुठे जाते हे शेवटपर्यंत मला कळलंच पाहिजे. तो अधिकार आता माझा हिरावून घेतलेला आहे. कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपरवरती मी जेव्हा शिक्का मारायचो तेव्हा मला कळायचं की मी या व्यक्तीला या निशाणीवरती शिक्का मारलाय आणि तशीच घडी पडून ती बॅलेट पेपरमध्ये जायची. आता मी बटन जरूर दाबतोय, दिवा नक्की लागतोय, ती मला एखाद्या झूमध्ये दाखवावं तशी माझी रिसीट दाखवता तुम्ही, ती कुठे जाते ती कळत नाही, ती मोजली जात नाही आणि मत रजिस्टर कुठे झाले, कारण मत ते मोजलं जाते, व्हीव्हीपॅटच्या रिसिटीवरचं मत मोजलं जात नाहीये, त्याच्यामुळे ते मत कुठे नोंदलं गेले हे मला कळत नाहीये.
उद्धव साहेब,
त्याच्यामुळे एक मिनिट, त्याच्यामुळे मुळामध्ये मला असं वाटतं की लोकशाही किंवा मतदानाची प्रक्रिया आहे ही पारदर्शक असली पाहिजे आणि ती पारदर्शक झाल्याशिवाय वन नेशन वन इलेक्शन होता कामा नये. कारण आता जे काय महाराष्ट्रात घडलंय ते महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही आणि हे पटलेलं नसताना त्याच्या डोक्यावरती निवडणुका अशा पद्धतीने लादू शकल्या जात नाहीत.
पण ईव्हीएम असताना पुढच्या निवडणुकाही ईव्हीएम घेतल्या जाणार आहेत, तर मग विरोधी पक्षाची
उद्धवजी, ये उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
नाही, विरोधी पक्ष केवळ विरोध करण्यासाठी नाहीये, ही जनतेची मागणी आहे.
भूमिका काय असणार आहे?
माझं काय मत आहे की आता मार्कडवाडी किंवा आणखीन काही गोष्टी आहेत तिकडे त्यांचं काय मत आहे की आम्हाला बॅलेट पेपरवरती द्या ना आमच्या मत. तुम्ही तिकडे जर का वस्ती 400 असेल तर 300 पोलीस आणून उभे केले, एवढी भीती का?
नाही, पण इंडिया ब्लॉक मधलेच काही नेते म्हणतात की ईव्हीएम वर असलेलं रडगाणं आता बंद करावं.
उद्धव साहेब, ओमर अब्दुल्ला स्पेसिफिकली.
ओमर अब्दुल्लांचं स्पेसिफिक असं विधान होतं.
नाही, पण इंडिया आघाडीमध्ये आम्ही सगळेजण काय एकमेकात विसर्जित नाही झालेलो.
टीएमसीचे नेते पण बोलले.
त्यांची मतं त्यांच्याकडे, आमची मतं आमच्याकडे.
उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब, वन नेशन,
नाही, पण इंडिया आघाडीच्या उद्धवजी, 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 उद्धवजी,
आमदारांना मंत्रिमंडळातलं स्थान देणार असं
उद्धव साहब, वन नेशन,
एक एक मिनिट, एक काहीतरी एका one question at a time.
one nation हिंदीमध्ये.
आमदारांना काही मंत्री पद देण्याचं आश्वासन जसं दिलं होतं तसंच मुख्यमंत्री पदाचं काही लोकांना आश्वासन दिलं होतं.
नाही, मला असं वाटतं, नाही नाही नाही, ऐका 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 एक मिनिट. आता माझ्या बाजूला इकडे अनिल परब आणि संजय पोतनीस आहे, हे दरवर्षी सुप्रीमो चषक घेतात, तो फिरता चषक असतो. तसा मंत्रिमंडळातला फिरता चषक मी पहिल्यांदा बघतोय. आणि मला अशी अपेक्षा आहे की मंत्रिपद जशी तुम्ही फिरवणार तशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद पण फिरवणार आहात का? का नुसते नेते मात्र फिक्स आणि त्यांचे सहकारी ज्यांच्या जोरावरती मंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले ते कायम, आणि ज्यांच्या जोरावर झाले ते ज्यांच्या जोरावर झाले ते फिरते आणि जे झाले ते कायम. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा 2.5 वर्षांनी बदलणार का? का स्वतःचे नेते स्वतःच्या खुर्च्या बळकट करून त्यांच्या सहकार्याने खेळवणार आहेत, हे एकदा कळलं पाहिजे.
नाही, उद्धवजी, मध्यंतरी दादरच्या हनुमान मंदिराचा विषय घेतला होता.
उद्धव साहेब, मंत्रिमंडळ, उद्धव साहेब, मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवार हे not reachable आहेत, अजून देखील समोर येताना दिसत नाही.
त्यांची सवय जुनी आहे.
उद्धवजी, तुम्ही
पुन्हा पुन्हा आता दर पहाटे बघा कुठे आहेत ते.
उद्धवजी, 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 एकच विषय आहे.
साहेब, हिंदी, साहेब, हिंदी, साहेब, साहेब, हिंदी, साहेब, साहेब.
उद्धवजी, मध्यंतरी तुम्ही दादरच्या हनुमान मंदिराचा विषय घेतला, तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दाही अधोरेखित करता आहात, तर त्यावर उपमुख्यमंत्री शिंदेचं म्हणणं होतं की हे काही टी शर्ट घालण्यासारखं आहे का?
ते जाऊ दे, ते घालतात ते पुरेसे आहे.
उद्धव साहब, उद्धव साहब,
शिंदेच्या सेनेमधून मुंबईतून एकही मंत्री दिलेला नाहीये.
मुळामध्ये ती सेना मी मानायलाच तयार नाहीये.
नाही, परंतु शिंदे गटातून,
नाही, शिंदेकडनं मुंबईतनं मंत्री दिला नाही, त्यामुळे आता आमदारांमध्ये नाराजी बघायला मिळते.
ती नाही नाही, ती शिवसेना एसंशी आहे, त्याच्यामुळे तो गट मी मानायला तयार नाही.
परंतु
एसंशीला मी मानतच नाही.
नाही, त्यांच्याच गटातून नाराज असलेले तुमच्या संपर्कात आहेत का काही?
नाही नाही, पण त्यांचा एसंशी जो गट आहे तो गट मी त्यांच्यापुरता मर्यादित आहे.
आता नाराज झालेले?
ती शिवसेना नाही आहे, तो एसंशी आहे.
त्यांच्या आमदार म्हणतात आता मंत्रीपद नाही मिळालं, महापौरपद मिळायला पाहिजे.
उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब, आपने कहा कि चुनाव जो कमिश्नर है उनका भी चुनाव जो होना चाहिए और वन नेशन को लेकर आपकी क्या प्रतिक्रिया है आपकी पार्टी की?
चुनाव होना चाहिए, क्यों नहीं होना चाहिए? नहीं नहीं, मेरा कहना यही है कि वन नेशन वन इलेक्शन तो बाद में आएगी बात, लेकिन चुनाव आयुक्त का भी चुनाव होना चाहिए.
क्यों नहीं होना चाहिए? अगर राष्ट्रपति जी का चुनाव होता है तो चुनाव आयुक्त का चुनाव क्यों नहीं होता है? तो वहां भी चुनाव होना चाहिए. ऐसे मेरी मर्जी जो भी कोई है उसको मैं वहां बिठा दूंगा, नहीं चलेगी ऐसी बात. तो उनका भी चुनाव होना ही चाहिए. और फिर बाद में वन नेशन वन इलेक्शन, जब तक जो लोगों के मन में आशंका है ईवीएम के बारे में दूर करो, होने दो ना, एक बार बैलेट पेपर पे वोटिंग होने दो. अगर यही बहुमत उनको मिलता है फिर कोई किसी को कुछ कहने की आवश्यकता नहीं है.
उद्धवजी, इंडिया आघाडीतल्या नेतृत्वावरून पुन्हा एकदा खळखळ बघायला मिळते आहे. ममता बॅनर्जींनी इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना ही नेतृत्व करायला
नाही नाही नाही, पण जेवढं मंत्रिमंडळावरून इकडे खळखळ आहे तेवढी अजिबात इंडिया आघाडीवरच्या नेतृत्वात खळखळ नाहीये, नाहीये.
नाही, पण ममता बॅनर्जींनी इच्छा व्यक्त केलेली आहे. उद्धवजी, ममता बॅनर्जींनी इच्छा
घटक पक्षांचा वापर करण्यात
एका एक
व्यक्त केलेली आहे.
या निवडणुकीत महायुतीने घटक पक्षांचा वापर करून घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारात कुठेही घटक पक्षातला नेता किंवा आमदार दिसत नाही. स्वतः
नाही नाही, काय एक लक्षात घ्या की नागपूर ही संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आता ती सगळी होर्डिंग नगरी झालेली आहे. आणि या होर्डिंग नगरीमध्ये कोण विजयाचे शिल्पकार आहेत, कोण कर्णधार आहेत, कोण आणखीन काय आहेत, नेमकं लोकांना कळतच नाही. आपला भाऊ कोण, दादा कोण आणि कर्णधार कोण, शिल्पकार कोण, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळेच जण एकमेकाचा वापर करून घेत आहेत. आणि
सदाभाऊ खोत बोलताय आमचा वापर करून घेतलाय, जेव्हा गरज होती तेव्हा जवळ केलं, आता विचारत देखील नाही.
तो त्यांचा प्रत्येकाचा अनुभव आहे. अनेक अनेक जण आता मला कोणीतरी विचारलं ना, काही जण तुमच्या संपर्कात आहेत का नाराज झालेले, निरोप येत आहेत आणि त्यांना आता कळतंय की तुम्ही तुमची भूमिका बरोबर होती.
नाराज झालेले.
तर शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, तो अनुभवाचा उत्तम गुरु त्यांना मिळालेला आहे.
मातोश्रीचा
त्यातनं त्यांना शिकवणूक मिळू द्या, मग बघू.
सोबत घेणार का? नाराज असलेले येतील तर.
त्यांच्या त्यांच्या अरे मला उत्तर तर देऊ
नाराज.
अरे थांब ना.
द्या. त्यांच्या मी म्हटलं ना, अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, त्या अनुभवाच्या गुरुने त्यांना उत्तम धडे मिळू द्या, त्याच्यानंतर ते सुधारलेत का बघू आपण.
उद्धवजी, नाराजांना उद्धवजी, उद्धवजी.
दादा, मगाचा प्रश्न तोच होता की मुख्यमंत्री पदाचा काय शब्द हा काही लोकांना दिला होता, परंतु जसा 2019ला तुमच्यासोबत पाळला नाही तसाच या वेळेलाही पाळला गेला नसल्यामुळे काही वेगळी.
बघा, मला 2019ला अनुभव हा गुरु मिळाला, आता ह्यांना मिळतोय.
नाही, पण उद्धवजी जे नाराज आहेत त्यांना मातोश्रीचे दरवाजे पुन्हा मोकळे केले जाणार आहेत का?
परत तेच सांगेन की त्यांना धडा ते काय शिकतायत त्याच्यावरती ते अवलंबून राहील.
आता शिकणार ना.
पहिलं शिकू तर द्या, शिकल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल, ते मिळाले की बघू.
असे किती संपर्कात आहेत?
आता काही जणांना म्हणजे हे खरं खेदजनक आहे, कोणाला मंत्रिपद मिळालं नाही त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचा तर बिहार होतोय.
हा, येस.
आता बिहारच्या नितीश बाबूंनी सांगावं, कारण ते त्यांच्या विरुद्ध बरोबर एनडीए मध्ये आहे, तर नितीश कुमारने सांगावं की बिहारमध्ये असं काय वाईट आहे, आणि यांनी सांगावं की महाराष्ट्र आणि बिहारमध्ये नेमका
उद्धवजी,
हा आणि त्यांचा जे बोलले त्यांचा जावई बिहारमध्येच होता.
मागे उद्धवजी,
बस, मला वाटतं आता
शरद पवार मारकडवाडीला गेले होते, अनेक नेते मारकडवाडीला जाऊन तिकडची परिस्थिती त्यांनी बघितली आहे. तुम्ही स्वतः जाणार
नाही, मी एवढ्यात नाही जाणार आहे, एवढ्यात नाही जाणार आहे, कारण एक एक मिनिट मला उत्तर तर पूर्ण करू द्या. मी एवढ्यात मारकडवाडीला जाणार नाही आहे. जरा आणखीन बाकीच्या पण आमच्या ज्या काही गोष्टी चालू आहेत इतरत्र महाराष्ट्रामध्ये, कोण कोण कोणाकोणाचा काही त्यांच्या शंका कुशंका मांडायच्या त्यांना मी भेटतोय. पण एक दिवस मी जरूर जाईन आणि परत एकदा सांगेन की सगळ्यांनी मारकडवाडीला जाण्यापेक्षा मारकडवाडीमध्ये जे लोक राहत आहेत त्यांच्या भावनेचा आदर करा आणि बॅलेट पेपरवरती त्या गावापुरती निवडणूक घेऊन दाखवा.
आज तुम्ही आमदारांची बैठक घेणार आहात, विरोधी पक्ष नेता
सगळं कळेल, सगळं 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 कळेल.
भुजबळांनी आपल्याला संपर्क केला आहे का?
भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात. हा, काय म्हणालात? हा? हो, नाही, आता एक कोणतरी विचारलं ना प्रश्न.
किती नाराज संपर्क?
नाही, आणखीन मध्ये काय विचारलं? हा, काय?
सावरकरांचा विषय आहे. कर्नाटकमध्ये विधानसभेत काँग्रेस सरकार सावरकरांची
बोलतो बोलतो, जरा थांबा, जरा थांबा.
सावरकरांची
मला एक गोष्ट असं वाटते की काँग्रेस असो वा भारतीय जनता पक्ष असो, यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपने सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे. कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले, तुम्ही काय करतात? त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं, कारण दोघंही आपापल्या जागी होते. आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं. आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे? का देत नाहीयेत? द्या ना त्यांना भारतरत्न. मागे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा दोनदा का तीनदा पत्र दिले. त्या पत्राचं काय केराच्या टोपलीत गेली ती? मोदीच होते ना पंतप्रधान. अगदी तारखांसकट ती पत्र कधी गेलेत हे माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन म्हणजे आत्ताचे तेच आहेत, पण त्यावेळेला केलेली विनंती अद्याप भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मानत नसतील तर त्यांना सावरकरांबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याचं काय?
शेतकऱ्याच्या सोयाबीनला कापसाला भाव नाही आहे. विदर्भाचा शेतकरी मरत आहे, आत्महत्या करत आहे. विदर्भाचा अनुशेष आतापर्यंत भरला नाही.
आम्ही जेव्हा प्रचार करत होतो त्यावेळेला मी जाहीर केलं होतं की आमचं सरकार आलं असतं तर मी सोयाबीनला 7,000 रुपये भावात जाहीर केला होता. दुर्दैवाने तसं झालं नाही. म्हणूनच मी जे काय म्हटलं की लोक या सरकारला ईव्हीएम सरकार का म्हणतायत, कारण संपूर्ण राज्यात वातावरण यांच्या महायुतीच्या विरुद्ध होतं.
शेतकरी त्याही वेळेला खूप संतापलेला होता, त्रासलेला होता, त्याच्या मालाला भाव मिळत नव्हता, हमी भाव मिळत नव्हता, ना कापसाला मिळत होता ना सोयाबीनला. आणि समोरून शेतकरी सांगत होते की उद्धवजी, तुमचं सरकार असताना आम्हाला सोयाबीनला भाव चांगला मिळत होता, 6,000 6,500च्या आसपास भाव मिळत होता, बरोबर ना? खरंच आहे. आता मी तेव्हा जाहीर केलं होतं की आम्ही 7,000 रुपये देऊ. लोकांनी, मला नाही वाटत की माझा महाराष्ट्र मला एवढा फसवेल आणि म्हणून लोकांच्या मनात ही शंका आहे की हे सरकार हे ईव्हीएमचं सरकार आहे.
उद्धव साहेब, हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.
अभी अभी बहुत कुछ हो गया.
उद्धव साहब, हिंदी में, उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब,
हिंदी में क्या?
धडा मिळाला असं वाटतंय का?
महाराष्ट्र में जो है सीएम बनने के बाद
नाराज विधायकों पर
नाराज, नाराज
महाराष्ट्र में जो है विधानसभा चल रही है, किस तरीके से सारी चीजों को देखते हो एक बार?
अरे बाप रे, पूरा मैंने जो सारी बातें कही वो हिंदी में कहना अभी
नाराज
सर,
मुश्किल है. आप कृपा कर कर जरा ट्रांसलेट करके लीजिए.
नाराज विधायक नाराज विधायक संपर्क में है क्या?
नाराज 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 है कई सारे, छगन भुजबल जी से लेकर कई लोग नाराज है।
नाराज विधायक.
सुधीर मुनगंटीवार जैसे बड़े लोगों को मौका नहीं मिला है.
कोई बोलता है कि उत्तर भारतीय को प्रतिनिधित्व दिया, कोई बोल रहा है बिहार बन रहा है जाति को लेकर किया।
अभी अभी सरकार चलाने दो उनको, पता चलेगा.
उद्धव जी,
मेरे बारे में जो कुछ कहा करते थे, अब वो इनके बारे में क्या कह रहे हैं सबके सामने आपके माध्यम से आ रहा है, तो आने दो.
साहेब, भुजबळाचं स्वागत
छगन भुजबळ,
भुजबल भुजबल जी, जैसे मैंने कहा कि इस विषय पर तो संपर्क में नहीं है, लेकिन वो मेरे संपर्क में हमेशा रहते हैं.
कराल का शिवसेना?
सुधीर भाऊ
सुधीर भाऊ मुनगंटीवार
बडे नेता.
बोलूया. चला, धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धडा मिळाला असं वाटतंय का या निवडणुकीत?
और.